शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेनेची तालुका कार्यकारिणी जाहीर. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुका शिवसेना शिंदे गट प्रणित शिवशक्ती वाहतूक सेनेची तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नवीन पदाधिकाऱ्यांना संघटनेचे जिल्हा प्रमुख सागर शेजाळ व शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांना पुढील वाटचालीसंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शिवशक्ती वाहतूक सेनेच्या तालुका अध्यक्षपदी अजय मोरे, उपतालुका प्रमुखपदी सुरेश देवकते, तालुका संपर्कपदी अनिल आकळे, तालुका संघटकपदी कुमार जाधव, शहर संघटकपदी आनंद पाटोळे, उपसंघटकपदी अनिल बंडगर, शहर प्रमुख गणेश चंदनशिवे, उपशहर प्रमुख दिलीप शिंदे, शाखा सचिव प्रणव माळी, शाखा अध्यक्ष सुनील खोत तर शाखा उपाध्यक्षपदी शंकर कुटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.
मी जय महाराष्ट्र. मी सागर शेजाळ, शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेना सांगली जिल्हा अध्यक्ष. आज वाहतूक सेनेच्या आमच्या नवीन नियुक्त्या करण्यात आल्या कवठेमहांकाळ तालुक्याच्या. तर कवठेमहांकाळ तालुक्याचे तालुका प्रमुख वाहतूक सेनेचे अ, अजय मोरे यांना तालुका प्रमुख दिला आहे आणि उपतालुका प्रमुख सुरेश देवकते यांना उपतालुका प्रमुख दिला आहे. तालुका संघटक कुमार जाधव यांना तालुका संघटक म्हणून जबाबदारी दिल्या. तर तालुका शहर संघटक म्हणून आनंदा पाटोळे आणि ता शहर प्रमुख म्हणून वाहतूक सेनेचे शहर प्रमुख म्हणून अ, गणेश चंदन शिवे, उपशहर प्रमुख म्हणून दिलीप शिंदे आणि अ, विभाग अध्यक्ष म्हणून तानाजी चंदन शिवे, तर शाखा अध्यक्ष म्हणून प्रणव माळी यांना जबाबदारी देण्यात आली आहे. आणि अ, आमचे तालुका अध्यक्ष शिवसेना फादरवाडीचे बाळासाहेब शिंदे हे इथे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत या प पदांच्या नेमणुका यांना परि पत्र त्यांच्या हस्ते देण्यात आलेले आहे.
ठिकाणी आज कवठेमहांकाळ तालुक्यातील शिवसेनेच्या शिवशक शिवसेनेच्या शिवशक्ती वाहतूक संघटनेचा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. आणि आमचे सागर शेजाळ म्हणून जिल्हा प्रमुख आहेत शिवशक्ती वाहतूक संघटनेचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या निव निव नेमणुका झालेल्या आहेत. त्यांची एक संघटना चांगली जोमाने इथे काम करते कवठेमहांकाळ शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. तसेच यापुढेही असंच काम सर्वांनी करावं, शिवसेना संघटना पुढे न्यावी, एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा विचार पुढे न्यावा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब यांचे विचार ज्वलंत ठेवून पुढे शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी काम करायचं आहे. आणि यापुढे येणाऱ्या काळातील निवडणुका असतील, काही असो, आपण जोमानं कामाला लागायचं आहे. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, त्यासाठी तयारीला लागायचं आहे. सर्वांनी आपापल्या भागात चांगल्या पद्धतीचं काम करून शिवसेनेला पुढे न्यायचं काम करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.